हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि तुम्ही म्हणणार आज चक्क खाली बसून कणिक वगैरे मळायचं, कारण असं तर मी ना किचन कट्ट्यावरतीच कणिक वगैरे मळून घेते. आज ना मला थोडं जास्त चपाती बनवायची आहे, त्यामुळे चला म्हटलं खाली निवांत बसून कणिक वगैरे मळून घेऊया, कारण वरती ना एवढं सगळं पीठ मळायचं असलं ना तर व्यवस्थित मळता येत नाही. आणि आज जास्त स्वयंपाक बनवायचं कारण म्हणजे जो आपल्या शेजारी नवीन येणार आहेत ना, तर ते आज येणार आहेत, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. चला तर आता लागूया पटपट कामाला. चपाती वगैरे म्हणजे कणिक वगैरे मळून ठेवली आहे, थोडीफार कणिक भिजेल. आणि त्याच्यानंतर आता इथं दुपारी आम्ही जेवण जेवण वगैरे केलं होतं ना, चहा वगैरे झाला. संध्याकाळी सगळी भांडी म्हटलं क्लीन करून घेऊया, कारण ही आणि परत जेवण वगैरे बनवल्यावर भरपूर अशी भांडी पडतील, तर आहे तेवढी क्लीन करून घेतली की परत नंतर जास्त काही काम लागणार नाही. आणि चला आता पटपट भांडी क्लीन करते, नंतर बोलते. ना थोडंफार आवरलं, चला म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी करूया, कारण वेळ पण झाला होता. आणि आता कुणाला जेवण द्यायचं म्हटलं ना तर थोडं लवकरच गडबड करावी लागते स्वयंपाकाची. आणि ते जम्मूमध्ये ना भाज्या वगैरे खूप कमी प्रमाणात मिळतात, तर कुणाला जेवण वगैरे द्यायचं तर खूप टेन्शन येतं, नक्की बनवायचं तरी काय. आपल्या गावाकडे बघा किती प्रकारच्या भाज्या मिळतात, एवढं टेन्शन पण येत नाही की काय बनवायचं. आणि इथं ना कुणालाही जेवण म्हणजे द्या, वरण भाजी हे सगळं म्हणजे बनवावं लागतं. आपल्या गावाकडं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात, तर आपण मिक्स व्हेज मिक्स भाजी म्हणा, परत वरण्या वाटाणं असं किती किती काय काय असतं, तर वेगवेगळं आपण बनवून देऊ शकतो, छान वाटतं. पण इथं खूप अवघड आहे. मग आता चाललंय बघा, इथं मी शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी वगैरे मिक्स बनवून देईन. आणि काल भाज्या आणायला गेलो तर काय एवढ्या भाज्या मिळाल्या नव्हत्या, शिमला मिरची घरातच होती, बटाटे वगैरे आणले होते, असंच मग काहीतरी ॲडजस्ट करून बनवून द्यायचं आहे. आणि बघा अशा प्रकारे हे सगळं मी चिरून वगैरे घेतलं. शिमला मिरची बटाटा मिक्स भाजी बनवीन, थोडासा कांदा टॅमॅटो वगैरे कट केला होता, थोडं वरण वगैरे बनवायचं आहे त्यासाठी पण होईल. आणि आता इथं कुणाला काहीतरी खाऊ वगैरे पाहिजे होता, चला म्हटलं देऊया. चला तर आता बघूया कसं कसं काय काय बनवायचं. आता इथं म्हटलं कपड्याला भांडे वगैरे लावून घेऊया. आणि मी जेव्हा भाज्या कट करत होती ना तेव्हाच डाळ वगैरे पण कुकरला लावली होती एका साईडला वरण वगैरे बनवण्यासाठी. चला आता पहिल्यांदा डाळ वगैरे फोडणी देते, त्याच्यानंतर भाजी वगैरे पण बनवायची आहे.
आणि आपल्या शेजारी येणार आहेत ना, ते तुम्हाला वाटत असेल महाराष्ट्रीयन वगैरे आहे, पण नाही, ते एम पीचे आहेत. तर काही हरकत नाही, आपल्या शेजारी आलं तर खूप म्हणजे छान वाटतंय. आणि मराठी असतं तर आणखी छान वाटलं असतं, पण आता काय करणार, प्रत्येक ठिकाणी मराठी मिळतील असं काही नाही. म्हणजे इथं सगळं वेगवेगळ्या राज्याची राहतात, तर वेगवेगळ्या राज्याचीच येतात शेजारी वगैरे, काही हरकत नाही. आणि चला बघूया आता कशा आहेत, कसा स्वभाव वगैरे आहे त्यांचा. आणि ते संध्याकाळी म्हणजे मला वाटतं सात आठ वाजता येणार होते. आणि माझं आता चार वाजल्यापासून स्वयंपाकाचं चालू आहे, कारण ट्रेनमधून वगैरे येणार तर खूप थकून येतात. आल्यानंतर चहा वगैरे देईन लगेच, मग स्वयंपाक तयार असला की लगेच देता पण येतं. आणि आता आल्यानंतर पण ते साफसफाई वगैरे करतील. थोडीफार त्या भैयानी वगैरे केली होती, तरी पण अजून थोडीफार साफसफाई वगैरे करावी लागेल. आणि चला आता पटपट मी स्वयंपाक आवरून घेतो आणि नंतर बोलतो. आणि आता ना माझं वरण वगैरे फोडणी टाकून झालं. चला म्हटलं भाजी वगैरे फोडणी टाकूया, तोपर्यंत ह्याच कढाईमध्ये पापड वगैरे थोडं तळून घेऊया. आणि गावाकडूनच आणले होते मी उडदाचे पापड म्हणा, तांदळाचे पापड वगैरे, परत नाचणीचे पापड. ह्यावेळेस भरपूर प्रकारचे पापड गावाकडून घेऊन आलो आहे. चला म्हटलं हेच तळूया. आणि आता पापड वगैरे तळून घेईन पटपट, त्याच्यानंतर ह्याच कढईमध्ये भाजी पण फोडणी टाकेन. चला तर आता पटपट आवरते. आणि आता पापड वगैरे तळून झालं तर भाजी फोडणी टाकायची तयारी सुरू झाली. आणि इथं ना जम्मूमध्ये जास्त जास्त राजमा चावल किंवा छोले भटुरे ह्या सगळ्या गोष्टी फेमस आहेत. पण आपल्या इकडल्यांना एवढी सवय नसते या सगळ्या गोष्टी खायची, तर मला बनवायला पण ना एवढं ती इझी वाटत नाही, खूप तामझाम वाटतो. त्यामुळे मी जास्त करून राजमा चावल किंवा छोले भटुरे एवढं असं जास्त काही बनवत नाही. पण तसं म्हणतात ना की राज्य वेगळी तर तिकडलं खाणं खाणं पिणं वेगळं असतं, जसं जाईल तिथं सवय ला म्हणजे करून घ्यावी लागते. चला मग हळूहळू बघायचं शिकायचं. पण मी एकदा दोनदा बनवलं आहे तर छान वाटतं तसं खाण्यासाठी वगैरे, पण शिकायला पाहिजे थोडंफार. आणि आता इथं बघा माझं चाललं आहे भाजी वगैरे फोडणी टाकायची. एका साईडला मी इथं भात वगैरे पण फोडणी टाकत होतो. जिरा राईस बनवायचा आहे तर छान तांदूळ वगैरे ना भाजून घ्यावे लागतात, तेव्हा तो जिरा राईस आहे ना एकदम छान बनतो, सुटसुटीत म्हणा असा बनतो. आता इथं भाजी वगैरे चाललं आहे फोडणी वगैरे टाकायची. चला मग आवरते.
आहे. चला मग दाखवतो. हा बघा, मस्त असा जिरा राईस केला आहे मी आणि त्याच्यानंतर ही वरण बनवले. इथं सलाद वगैरे कट केले. छान चपात्या वगैरे सगळ्या आता इथं फोल्ड करून देईन. आणि इथं बघा, ही बटाटा आणि शिमला मिरची भाजी बनवल्या आणि ह्याच्यामध्ये पापड तळले. तर अशा प्रकारचं जेवण बनवलं आहे आज. आणि चला आता जेवण देऊन येऊया. मला एक दोनदा जावं लागेल, कारण भरपूर असं होतं ना काय काय. तर म्हटलं चला पहिल्यांदा थोडंफार देऊन येते, नंतर आरामात बाकीचं पण घेऊन जाईन. आणि ते आले होते सर्वजण, थोडा वेळ त्यांना चहा वगैरे दिला. नाश्ता वगैरे काही नव्हता बनवला, चहा बिस्किट नमकीन वगैरे दिलं. म्हटलं आता जेवायची वेळ झाल्या, लगेच मी जेवण पण घेऊन जाते. आणि आता त्यांना जेवण वगैरे देऊन आली, त्याच्यानंतर चला म्हटलं फौजींना आपण पण जेवून घेऊया. आणि गरमी खूप आहे बघा, इथं फॅन लावून बसले मी, कारण मला किचनमध्ये जेवण वगैरे बनवताना एवढी गरमी झाली, खूप अशी गरमी झाली होती. चला म्हटलं आता इथं आरामात फॅन वगैरे लावून जेवण करते. आणि जेवण जेवण करायची ना बिलकुल इच्छाच होत नाही. तर जम्मूमध्ये एवढी गरमी आहे ना की फक्त सतत वाटतं पाणी प्यावं, लिक्विड असं ज्यूस वीस पित राहावं. खूपच गरमी आहे. चला तर आता पटपट आम्ही सर्वजण जेवण करतो आणि नंतर बोलतो.
आणि आता ना सगळं आवरलं आहे घरातलं आणि आता किचन वगैरे क्लीन केलं. खूप अशी गरमी आहे आज तरी ना, खूपच गरमी आहे. आता अर्णूला कुणाला आंघोळ घालणार आहे, कारण एवढी गरमी आहे की ते झोपणारच नाहीत आंघोळ घातल्याशिवाय. थोडं थंड थंड पाण्यानं आंघोळ घालते, छान वाटेल. आणि नुसतं फॅन कूलर पाहिजे, त्याशिवाय काही खरं नाही. खूपच गरमी आहे आज तरी. मला ना जेवण वगैरे बनवत होती ना, खूपच गरमी लागली. मी पण आता हातपाय वगैरे धुईन, दोघांना थोडं आंघोळ वगैरे घालते. आज पाणी पण आलं नाही, माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे. चला तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळं आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.